नमस्कार मंडळी, Milind Malvani King या आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि आम्ही आलो आहे आपला सागर तीर्थ बीच शिरोडा इथे आलेलो आहे आपण. आपण लास्ट गेल्या वर्षी पण इथे आलेलो, आपण गेल्या वर्षी पण व्हिडिओ दाखवलेले. तर तनुष म्हणतो पप्पा आपल्या जायचं आहे पोहायला, मस्तपैकी पोहायला कोणाला येतो, एन्जॉय करायला समुद्र. हे वाळू बघा एकदम स्वच्छ. हे आमचे कोकणातले समुद्र बघा कसे स्वच्छ एकदम, लाटांचा आवाज येतोय. हे बघा होडी बघा, साई लक्ष्मी. या होड्यांना मासे पकडायला निघतात ती. आता हे लोक साईडला केंद्र आणून ठेवलेली आहे. आदित्य मग तनुष तेव्हा सगळे एन्जॉय करतात समुद्र, स्वच्छ समुद्र बघ. सुरूची झाड आहे बघा त्या इथलं, सही सुरूची झाडं. आणि इथे थोडे टेंट केलेलं आहे चेंजिंगसाठी. हे पडशील बेटा, असं धावायचं नाही हा तनुष, स्लीपर घालून पडशील तू. तनुषला काय कंट्रोल होत नाही समुद्र बघून, पडशील पडशील बेटा. चप्पल साईडला काढ, चप्पल घालून नको जाऊ तू, चप्पल जा ना आतमध्ये, चप्पल इथेच ठेवूया. लाटांचा आवाज बघा का छान येतोय. तुम्ही ना गुगलला टाकशा ना सागर तीर्थ बीच शिरोडा, हे लगेच लगेच हा दाखवेल तुम्हाला. बघा किती सुंदर बीच आहे बघा, कुठेही घाण नाही काय नाही. हे गावातले हे बोलतो ना, हे पॅराडाईज बीच आहे एक नंबर. मार्च एप्रिलमध्ये मोस्ट ऑफ इथे फॉरेनर येतात हा, आणि मे जूनमध्ये आपले भारतीय पर्यटक. चला मी जास्त पुढे जात नाही, नंतर जाऊया. या असे जाऊया, हे आताच भिजू नका, पहिले फिरून येऊया, नंतर भिजूया.
किंवा आम्हाला खेकडे दिसले हे बघ इथे आदित्य मला पकडतोय तो खेकडे पकडा एक्सपर्ट आहे आमचा आदित्य. आणि हा समुद्री खेकडे बघा. आपण नॉर्मली असे खाडीचे माती पाण्याचे काळे असतात. हा बघा नारंगी दिसतोय, लालसर पायाचे. आणि खेकडे पकडायची टेक्निक असते बघा, सगळ्यांना जमणार नाही बघा. असा व्यवस्थित पकडला बघा, जिवंत खेकडा.
मेलो तो.
हे बघा बघितला कसा खेकडा पकडला आदित्यने आमच्या.
सॉरी ना तो.
हो सोडून दे, आम्ही काय खेकडे पकडायला आलो नाहीये, त्याला सोडून दिला आम्ही. समुद्राच्या लाटांचा आवाज बघा. आम्ही सकाळच्या आलोय, संध्याकाळचं कालपासून जरा पावसाचं वातावरण आहे. काल थोडा पाऊस पण पडला. बेटा काय करतोय तू? सांभाळून जाऊया इथं पुढे जाऊन येऊया, पुढे जाऊन येऊया, मग तिकडे आपण मग पाण्यात जाऊ मग आल्यावर मग. हा बेटा हे बघ खेकडे बघा किती खेकडे आहेत बघा, धावतं बघ शेवा. <laughs> स्पीड बघ खेकड्यांचा, एक नंबर. इव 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 पकडा पकडी. Come on come on come on, yes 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 yes.
Mad झालं.
आधी ते पकडणार. आम्ही एक खेकडा पकडलेला आहे. तुझी टीम कुठे बेटा? हा हे बघा समुद्री खेकडे. आदित्य आमचा एक्सपर्ट आहे खेकडे पकडणे, आणि पूर्ण टीम आहे याची, ती तिकडे धावते. ह्याला सोडूया जरा पुढे, राहू दे ते.
जा मारे.
भारी ना
धरलंय बघा.
<laughs> बेटा, ये ना पुढे.
हे वरचे पाय वरती
हा इथे पिशवी आणली दिसते मोठी, खेकडे जमा केले आपण इथे.
सगळेच धरतले होते, धरतले होते सगळे.
<laughs> धावतो मस्त ना, भारी भारी, एक नंबर. एक एक पकडा पकडी बघा, खेकड्याची पकडा पकडी बघा. ऐक हे बघा आदित्य आमचा खेकडे पकडा एक्सपर्ट.
भारी भारी, मला आवडतं.
अभी तो मामा
तनु मासे आहेत पाण्यामध्ये छोटे छोटे, तो दिसले तेव्हा चावली काय?
आ
हे बघा
सोडूया ना.
गावी धमाल. सोड सोडून दे, आपण एन्जॉय करायला आलोय, त्यांना पण एन्जॉय करू दे. हा वा, बारीक मासे बघा तेव्हा माशांचं भीर आहे, छोट्या माशांचं.
आणि दूर.
आता हे पाणी पूर्ण ह्याच्या वरून जातं. हे बघा, हे समुद्र आहे ना, जसं जसं पाणी वाढणार ना इथपर्यंत पाणी येणार.
ओटी आता.
ओलटी आहे आता, जेव्हा भरती असणार ना तर पूर्ण भरून जाणार इकडे. चल बेटा पुढे जाऊया आपण, जरा फिरून घेऊया आपण, नंतर मग धमाल करूया पाण्यामध्ये. तनुष काय धमाल करतोय? अरे वा, ठीक आहे, हे शोपीस करूया आपण घरी गेलं.
बोल बघा काय.
हे पाणी भरलं की दिसत सुद्धा नाहीये, पूर्ण भरून जाणार. इकडे ना गरवत आहेत, त्याने मासे पकडले दिसतात पिशवीमध्ये. आदित्य
क्रॉस जाऊन जायचा होता मला.
तो थडे बघ, जाळ टाकून मासे पकडतात आदित्य. तिथे जाळ टाकून आणि इथे आधुनिक गळ टाकून, आणि आम्ही तोप लावून काय रे <laughs> बोयरे पकडले. आणि काय पक
पाणी जाऊन जाऊन कसा झाला.
सही ना. बघ पाण्याचा आकार बघ कसा आलाय बघ, वाळूवरती डिझाईन केल्यासारखा.
हो.
मासे भेटतात की नाही? हो, हे गांडूळ लावतात ना.
नाही
आई तुझं फिश रॉड, फिश रॉड पकडायचं तुझं
किसो.
रॉड टाकायचा
हो बाजूला.
आणू का पकडू.
काय करता गाडी?
हे बघ ह्याच्यात गांडूळ ठेवलेत, ते अशी हुकला लावणार ते आणि खेचणार मासे पकडायला. त्या काकाने मासे पकडलेत बघ.
कुठचे हे मासे भारी ना. हे बघा मासे पकडले आहेत. आम्हाला एक वेगळी अशी कुर्ली दिसली इथे, आम्ही थांबलो त्यासाठी. हे बघा,
मेल्ल्याने पुरले फार.
आणि ही कुर्ली आहे ना, ही दुसऱ्या कुर्लीला घेऊन जाते, म्हणजे मेलेल्या कुर्लीला ना खायला घेऊन चालली. बघा ही समुद्र कुर्ली आहे बघ, धावते आयुष्य स्पीड बघ तिचा. हे बघ तिने सोडलं,
अरे
एक नंबर यार. तिने ज्या खेकड्याला पकडलेलं छोट्या ना, हे बघ, हे बघा मेलेलं आहे बेटा. अब
हो
काय ना हुशार तो, ह्याला पकडून घेऊन चालला समुद्रात.
हो. ह्याला पकडायला एक घंटा लागतो ना.
हो अरे <laughs> आदित्यने पकडली बघा, शिकार खुद शिकार हो गए. आदित्य मामा काय सोडत नाही खेकडे. आधी पकड फक्त, का सोडूया आपण समुद्रात. त्याचा लंचचा टाईम आहे. हे बघ, त्याचा लंच आमच्या हातात आहे. बघा मोठी खेकडी छोटी खेकडी पकडली आहे. चला त्याला आम्ही सोडतो.
आणि आपण एक
हा खेकडा त्या जावळत टाकूया, म्हणजे तो खाईल तिकडे घेऊन जाईल. हे बघा इथे जिवंत खेकडा आणि हा मेलेला खेकडा, त्याचा भोजन इथेच सोडूया. आदित्य या पाण्यात जाऊन तो खाईल तो. फुल एन्जॉयमेंट चालू आहे आमची समुद्र. इथे मासे पकडतायत, मजा करताय.
करता बाबा
हे बघ, हे बघ,
देखो
आता ती बघा दोन
बोट ठेवलं ना उडवून टाकेल तो, ठेवणार पण नाही तो.
शिकारी खुद यहाँ शिकार हो गया.
चला इथेच ठेवायला, पाण्यात सोडूया.
तेका दाखव.
हे नाश्ता आणि हा जिवंत खेकडा. जावा दोघांना एन्जॉय करा. चला बेटा आपण जाऊया आता. तो लपला आत जाऊन.
कुठं होतो जातो? हो.
अंतरीचे हळवे जसे जुई फूल, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच फुल रे. तुझे नाले शुभ्र भारावले, तुझे नाले शुभ्र भारावले तुझे नाम. नको झांज चिपळ्या विना, नको भिन्न राग, नको झांज चिपळ्या विना, नको भिन्न राग. झोपेतही विवेकाला, झोपेतही विवेकाला, झोपेतही विवेकाला येते आहे जाग तुझे नाम. शुभ्र भारावले सैया, तू जो छूले प्यार से आराम से मर जाऊं. आजा चंदा बाहों में, तुझ में ही गुम हो जाऊं मैं, तेरे नाम में खो जाऊं. सैया सैया, मेरा दिन खुशी से झूमे गाए रातें, पल पल मुझे डुबाए जाते जाते, तुझे जीत जीत हारू, ये प्राण प्राण वारू, हाय से मैं निहारू, तेरी आरती उतारू, तेरे नाल से जुड़े हैं सारे नाते. सैया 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 सैया.